औद्योगिक क्षेत्रातील रासायनिक दूषित पाणी गावपाड्यात जात असल्याच्या तक्रारी वारंवार केल्या जात असतानाच वस्त्र उद्योगांकडून छुप्या मार्गाने नैसर्गिक नाल्यात रासायनिक पाणी खुलेआम सोडले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. MIDCतील प्लॉट क्रमांक G7 वरील डि डेकोर या वस्त्र उद्योगात कपड्यांवर रासायनिक डाईंग प्रक्रिया केली जाते. या प्रक्रियेदरम्यान निर्माण होणारे रासायनिक पाणी बंदिस्त गटारीद्वारे थेट CETP पर्यंत पोहोचवणे बंधनकारक आहे आणि प्रशासनाकडून तशी यंत्रणाही उभारण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात या उद्योगांकडून अतिरिक्त निर्माण होणारे घातक रासायनिक पाणी छुप्या मार्गाने थेट नैसर्गिक नाल्यात बेकायदेशीररित्या सोडले जात असल्याचे दिसून येत आहे. परिणामी उन्हाळ्याच्या काळातही पावसाळी नाले वाहताना दिसत असून हे चित्र अत्यंत गंभीर आहे. या दूषित पाण्यामुळे पर्यावरणासह स्थानिक ग्रामस्थांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. तरीही अशा प्रकारे छुप्या मार्गाने रासायनिक पाणी सोडले जात असताना प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र आश्चर्य आणि संताप व्यक्त केला जात आहे. नैसर्गिक नाल्यांचे प्रदूषण थांबवण्यासाठी प्रशासन नेमकी कधी जागे होणार आणि दोषी उद्योगांवर कठोर कारवाई कधी होणार, हा प्रश्न आता स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत.